अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नेहमीप्रमाणेच तुमचं आपल्या या विश्वास आणि अध्यात्म या चॅनलवरती अगदी मनापासून स्वामीमयाचं स्वागत आहे. स्वामी भक्त हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न नक्की करा. काय सांगता येतं, आपला एक व्हिडिओ एखाद्याचं आयुष्य बदलू शकतो, त्याला जीवनामध्ये जगण्यासाठी एक नवी उमेद निर्माण करू शकतो. आपण सेवेमध्ये नवीन येतो, म्हणजे अनेक ताईदादा आपण सेवेमध्ये नवीन जोडत असतो, परंतु प्रत्येकाच्या मनात कुठे ना कुठे थोडी तरी भीती असते. तर स्वामींच्या मार्गात येणाऱ्या नवीन लोकांना, नवीन सेवेकऱ्यांना स्वामींची भीती आपण दाखवायची नाही, स्वामी महाराजांची भीती आपण दाखवायची नाही. जसं की स्वामी महाराज खूप रागीट आहेत, त्यांचे खूप नियम असतात आणि ते नियम पाळावेच लागतात. त्यांची सेवा करताना चुका होऊ देऊ नये, नाहीतर ते चिडतात इत्यादी असं आपण कोणाला सांगायचं नाही. अशा गोष्टी जर आपण त्या नवीन येणाऱ्या व्यक्तींना सांगितल्या तर ती व्यक्ती स्वामी मार्गात यायलाच घाबरते, बरोबर नाही का? पण आपण एक गोष्ट नक्कीच करू शकतो, आपल्याला किंवा इतरांना आलेले चांगले अनुभव सांगायचे. स्वामी सेवेकऱ्यांच्या पाठीशी किती खंबीरपणे उभे असतात हे सांगायचं, त्यांच्या अडचणी सोडवतात हे सांगायचं. कित्येक सेवेकरी ताईदादांना ते स्वप्नात येऊन त्यांना मार्गदर्शन करतात व दुःखावर मात करून त्यांच्या जीवनात एक आशेचा किरण घेऊन येतात हे आपण त्यांना सांगायचं आहे. सुरुवातच त्यांच्या रागीट स्वभावापासून करायची नाही, म्हणजे ते रागीट आहे असं आपण कोणाला सांगायचं नाही किंवा त्यांच्याबद्दल आपण कोणाच्या मनात भीती निर्माण करायची नाही. एकदा का तो स्वामी सेवेकरी स्वामी मार्गात आला की त्याला आपोआपच कळेल की स्वामी कसे आहेत, काय आहेत, आणि जरी रागीट असले तरी सेवेकऱ्यांकडून चुका होऊ नये, सेवेकऱ्यांचे आचरण चांगले असावे, ते बिघडू नये म्हणून ते आपल्याला रागवतात किंवा आपल्यावर चिडतात, कारण ती आपली माय आहे, आपले ब्रह्मांड नायक आहेत. या गोष्टी आपण जेव्हा सेवा मार्गात येतो तेव्हा आपल्याला हळूहळू कळू लागतात. एकदा नवीन व्यक्ती या मार्गात आला, त्या व्यक्तीला सर्व नियम माहीत होतात आणि ती व्यक्ती स्वतःच शिस्तबद्ध होते. स्वामींचे अनुभव त्यांना येऊ लागतात, कारण आपले स्वामी महाराज त्यांच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक भक्तांना काही ना काही अनुभव देतातच. पण खरं सांगायचं झालं तर जेवढे ते आपल्याला रागीट वाटतात त्यापेक्षा कितीतरी पटीने ते आतून प्रेमळ आहेत आणि सदैव सेवेकऱ्यांच्या पाठीशी उभे असतात. म्हणूनच महाराज म्हणत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त होत आहे दादांनो, आज मी पुन्हा एकदा सुंदर छान स्वामी प्रेरणा, स्वामी संदेश तुमच्यासोबत घेऊन आली आहे.
चांगल्या कथा, चांगल्या प्रेरणा, आध्यात्मिक गोष्टी आपण ऐकल्या तर आपले कित्येक पटींचे पाप नष्ट होण्यासाठी मदत होते. सर्व भयानक दुःखातून आपली सुटका होण्यास मदत होते. भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होऊन मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होते. एकदा की आपण गुरूंना शरण गेलो की कितीही भयानक संकटे असो, किती संकट मोठं असो, त्यातून आपली सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. जीवनात कधीकधी असे क्षण येतात की तेव्हा असं वाटतं, बस आता काही नाही. पण अशा वेळेस एकच नाव आपल्या ओठांवर यावं, ते म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं नाव. आज आपण त्यांच्या चमत्कारी अनुभवांचा, भक्तीचा प्रवास करणार आहोत, जे आपलं संपूर्ण जीवन बदलवण्यासाठी नक्कीच कुठेतरी खारीचा वाटा घेणार आहे. स्वामी भक्त होते दादांनो, पुस्तकाचं एखादं पान आपल्याला आवडलं नाही तर त्या पानाला घडी मारून देण्याचं शिका. ते पान फाडून देऊन फेकून देऊ नका. पुढे चालत राहा. आपल्या आयुष्याचा शेवट हा गोडच होणार आहे अशी खात्री मनामध्ये बाळगा. स्वामी सांगतात, वेळ वाईट असली तरी आयुष्य मात्र कधीच वाईट नसतं. हे आयुष्य तुम्हाला जर आनंदात घालवायचं असेल तर आमचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण हा उंबरठ्यावरचा तो दिवा आहे जो आत आणि बाहेर दोन्हीकडे उजेड पाडतो, जो भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पाडतो. आणि ज्यांच्या अंगणात आमच्या नामस्मरणाचा दिवा जळतो त्याला भक्तीचा परमानंद मिळतो. अशा भक्ताला आम्ही सदैव एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. अरे आमची किमया न्यारी आहे, तुमच्या या स्वामींची किमयाही न्यारी आहे, असं स्वामी महाराज आपल्याला सांगतात. सृष्टी निर्माण करणारे आपले हे ब्रह्मांड नायक अदृश्य आहेत. जग पाहण्यासाठी आपल्याला दृष्टी दिली आहे, परंतु जर आपल्याला ब्रह्मांड नायकाला बघायचं असेल तर आपल्याला डोळे बंद करावे लागतील. डोळे बंद केल्याशिवाय आपल्याला त्यांचं स्वरूप दिसणार नाही. म्हणून स्वामी महाराज सांगतात, डोळे बंद करून अंतर्मनातून आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करा. उघड्या डोळ्यांनी आम्ही तुम्हाला सापडणार नाही. परंतु जेव्हा तू तुझे डोळे बंद करतोस, अंतर्मनातून आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करतोस, तेव्हा अंतर्मनातून साद घालतोस, तेव्हा आम्ही नक्कीच तेथे उभे असतो. आम्ही नक्कीच तुम्हाला दर्शन देतो आणि तुम्हाला सांगतो की काळजी करू नकोस, ही स्वामी माऊली सदैव तुझ्या पाठीशी आहे, सदैव तुझ्या सोबत आहे. स्वामी महाराज सांगतात, तुम्ही कधी कोणाचं वाईट करू नका, कोणाबद्दल वाईट विचारही करू नका. आणि जर तुमच्याबद्दल कोणी वाईट विचार करत असेल, कोणी वाईट करत असेल तर त्याने आपलं काही होणार नाही. कारण शेवटी करता आणि करविता आपले स्वामी महाराज आहेत, आपले स्वामीनाथ महाराज आहेत. म्हणून स्वामी महाराज सांगतात, सगळं काही आमच्यावर सोडा. तुमच्यावर वाईट वेळ आली तर आम्ही त्यातून तुम्हाला सुखरूप बाहेर काढू आणि ज्यांनी तुमच्याबद्दल वाईट करण्याचा प्रयत्न केला त्यांना देखील आम्ही कधीच सोडणार नाही. वेळ आली की आपल्या कर्माची फळे आपल्याला मिळतच असतात, परंतु तोपर्यंत तुम्ही मात्र संयम ठेवा. तुम्ही मात्र तुमचं काम प्रामाणिकपणे करत राहा. स्वामी महाराज सांगतात, दीर्घ उद्योगाने आणि चिकाटीने अखेर यश लाभतच असतं. कोणतीही गोष्ट चुटकीसरशी एका दिवसात होऊ शकत नाही. म्हणजेच काय, तूप खाल्ल्यावर लगेच रूप येत नाही. प्रत्येक गोष्टीला थोडासा वेळ जातोच. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य असणं गरजेचं आहे, विश्वास असणं गरजेचं आहे. म्हणून तुझ्या कामात सातत्य ठेव. आमच्यावर आणि स्वतःच्या कर्मांवर नेहमी विश्वास ठेव. स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. आपल्या हातामध्ये फक्त मेहनत करणं आहे, परंतु आपल्या मेहनतीला योग्य ते फळ देणं हे स्वामी महाराजांचं काम आहे. म्हणजे स्वामी महाराज सांगतात हे आमचं काम आहे आणि आम्ही आमचं काम, आम्ही आमची जबाबदारी अगदी योग्य पद्धतीने करत असतो, योग्य पद्धतीने सांभाळत असतो. आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी मिळत नाही, म्हणून आयुष्यात जे मिळालं नाही त्याबद्दल खंत बाळगायची नाही. त्याचा विचार करत बसण्यापेक्षा जे मिळालं आहे त्याकडे आनंदाने बघायला शिका. मग तुमच्या लक्षात येईल, जे आपल्याजवळ आहे ना ते कदाचित इतरांचं स्वप्न आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याची काळजी घे, त्याचा अभिमान बाळग आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता बाळगा, असं स्वामी महाराज आपल्याला सांगत असतात. आपल्या अंतरात्म्यात सदैव आपली स्वामी माऊली राहत असते आणि ती आपल्याला कधीही हरू देणार नाही. या कलियुगामध्ये ती आपल्याला कधीही एकटं सोडणार नाही. जी झुंज आपण आपल्या मनाशी स्वतःशी खेळत असतो ना, त्यामध्ये मार्ग दाखविणारी ही स्वामी माऊली सदैव आपल्या पाठीशी असते, सदैव आपल्या सोबत असते. स्वामी महाराज सांगतात, अरे दुनिया कशी असू देत, तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव, आम्हाला शरण जा. लोकांचा अतिविचार करणं सोडा. जोपर्यंत लोकांना तुझी गरज आहे तोपर्यंतच लोक तुमची किंमत करणार, तुम्हाला किंमत देणार. म्हणून स्वतःला एवढं बळकट बनवा की प्रत्येक वेळेस लोकांना तुमची गरज भासली पाहिजे. परंतु एखादा जर आपल्याकडे मदतीचा हात मागत असेल तर आपण त्यांचा गैरफायदा कधीच घ्यायचा नाही, कारण आपल्या माऊलीची तशी शिकवण आहे. तर स्वामी भक्त हो, कितीही संकट आलं, कितीही दुःख आलं तर आपण खचायचं नाही, हरायचं नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे, मनामध्ये कोरून ठेवायची आहे की स्वामी माऊली आपल्या पाठीशी सदैव असते. अनन्य भावाने शरण गेलेल्या भक्ताला स्वामी माऊली अगदी फुलाप्रमाणे जपत असते, म्हणजेच अगदी डोळ्यात तेल घालून त्यांचा सांभाळ करत असते. गुरु हे जन्मोजन्मी आपल्यासोबतच असतात, ते आपल्याला शोधावे लागत नाही. योग्य वेळ आली की ती आपोआपच आपल्याला शोधत येतात, आपल्या आयुष्यात येतात. आणि आपल्या आयुष्यात जर स्वामी सेवा आली असेल तर नक्कीच आपल्याला गुरु भेटलेच आहे. म्हणून चिंता करायची नाही, हताश व्हायचं नाही. आलेल्या प्रत्येक संकटांना सामोरं जायचं आहे आणि ती एक संधीच आहे आपल्याला आयुष्य घडवण्याची, असा विचार करून आपण पुढे जायचं आहे. कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. सुख दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू असतात, कधी हसू तर कधी रडू, परंतु या दोन्हींचा समतोल साधत आपण पुढे चालायचं आहे आणि स्वामी सेवा कधीही सोडायची नाही. सेवा ही आपल्याला एक संरक्षण कवचासारखं काम करत असते. आपल्याला एक संरक्षण कवच आपल्याभोवती निर्माण व्हावं असं वाटत असेल, आपण हा स्वामी मार्ग सोडायचा नाही. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. या ओळी कायम लक्षात ठेवायच्या आहे. मनाला निशंक करायचं आहे, निर्भय करायचं आहे. तर याच गोड स्वामी संदेशासोबत मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, या स्वामी प्रेरणा कशा वाटल्या ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. येता दरबार हा 31 मे 2025 रोजी आहे. जर तुम्हाला मठामध्ये प्रदीपदादांना प्रत्यक्ष येऊन प्रश्न विचारायचा असेल, त्यांचं प्रत्यक्ष मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही या दिवशी येऊ शकता. तर आदल्या दिवशी म्हणजे 30 मेला मठामध्ये येऊन नावनोंदणी करायची आहे. नावनोंदणीसाठी आधार कार्ड सोबत आणायचं आहे. मठामध्ये राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची विनामूल्य सोय प्रदीपदादांनी केलेली असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारची चिंता न करता आपण आपल्या हक्काच्या माहेरघरी नक्की यायचं आहे. आपला प्रश्न दादांपुढे मांडायचा आहे. 3-4 दिवस मठामध्ये राहावं लागेल या तयारीने आपण यायचं आहे. आपल्या मठाचा पत्ता श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूर शिंगोटे, पळसखेडे रोड, पुणे नाशिक हायवे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मठाचं लोकेशन आपल्या महिला सेवेकरी ग्रुपवरती देखील पाठवलेलं असतं, तर त्या माहितीच्या मदतीने तुम्ही तिथे यायचं आहे. QR code scan करून देखील तुम्ही मठामध्ये पोहोचू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नाला उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा. तुम्हा सर्वांना आता मी श्री स्वामी समर्थ म्हणते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.